सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सव्वीस डिसेंबर मंगळवारी दोन हजार तेवीस या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती आलेली आहे. या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंतीला तीर्थस्नान, दान, पुण्य या गोष्टींना खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला म्हणजे दत्त जयंतीला सूर्योदयापूर्वी स्नान करावे. या दिवशी उशिरापर्यंत झोपणे टाळावे असं म्हणतात. जी व्यक्ती दत्त जयंतीला पौर्णिमेला सूर्योदयापूर्वी स्नान, जप, तप, दान, पुण्य करते त्या व्यक्तीस सुखाची आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. म्हणून या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने लवकर उठा आणि आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात संगमाचे पाणी टाकायचे आहे. आता तुम्ही म्हणाल संगमाचे पाणी म्हणजे आपण गाणगापुराला जातो, गाणगापुरात जी नदी आहे त्याला संगम स्नान म्हणतात. आपण त्या नदीत स्नान करतो त्याला संगमाचे स्नान म्हणतात. तिथून आपण आंघोळ केल्यानंतर थोडीशी लहान का होईना बाटली भरून आणतो. ते पाणी खूप पवित्र आहे, त्यात साक्षात दत्तगुरू वास करतात, पवित्र पाणी आहे. जी व्यक्ती दत्त जयंतीला संगमाच्या पाण्याने स्नान करते साक्षात दत्तगुरू महाराज तिथं अवतीर्ण होतात आणि त्यांना साक्षात आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी जी काही नकारात्मकता असते ती कायमची दूर होते. म्हणून या दिवशी संगमाचं पाणी थोडं थोडं का होईना आंघोळीच्या पाण्यात टाकून मग आंघोळ करा. नसेल तुमच्याकडं गंगाजलाची एक बाटली घेऊन या, त्यात सुद्धा संगमाचं पाणी असतं. लहानशी बाटली घेऊन या गंगाजलाची, पूजा भंडाराच्या दुकानातून मिळून जाईल तुम्हाला. लहानशी बाटली घेऊन या. प्रत्येकाच्या आंघोळीच्या, अगदी लहान लेकरं असतील त्यांच्यासुद्धा आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडीशी पांढरी तीळ असं तीन वस्तू टाकून, ह्या तीन गोष्टी टाकून या दिवशी आंघोळ करायची आहे. मी म्हणेल संगमाचं पाणी असेल तर अवश्य हे टाकूनच आंघोळ करा. <clears throat> Sorry, सुखाची आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. दत्तगुरू महाराजांचा अखंड आशीर्वाद लाभेल तुम्हाला. कधीच कुणी शत्रू, कुणी बाधा, कुणी वाईट नकारात्मकता, कधीच कुठलीही शक्ती, वाईट शक्ती तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. असं या संगमाच्या पाण्याचं वैशिष्ट्य आहे. खूप पवित्र पाणी आहे. नक्की हा उपाय करा. या दिवशी स्वामींच्या, दत्तगुरू महाराजांच्या आपली आंघोळ झाल्यानंतर या दिवशी स्वामींची मूर्ती असेल, दत्तगुरू महाराजांची तुमच्याकडं मूर्ती असेल, आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आता तुम्ही म्हणाल अभिषेक घालताना आपल्याला अश आपल्याला पंचामृत नाही घेतलं तुम्ही तरी चालेल, पण आपल्याला गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. गाईच्या कच्च्या दुधानेच आपल्याला स्वामींच्या, दत्तगुरू महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे.
नंतर अष्टगंध लावून, हिना अत्तर लावून चाफ्याची किंवा झेंडूची, गुलाबाची, कमळाची जी तुम्हाला फुलं मिळतील, चाफ्याची मिळाली तर चांगलंच, नाही मिळाली पिवळी झेंडूची, गुलाबाची, कमळाची जी फुलं मिळतील ती अर्पण करा. षोडशोपचारे पूजन करा आणि बरोबर बारा वाजता आपल्याला गुरुचरित्रातील चौथा अध्याय वाचायचा आहे. महिलांनी वाचा, पुरुषांनी वाचा, घरातील एका व्यक्तीने तरी वाचायचा आहे आणि बाकीचे व्यक्ती बसून ऐकलं तरीही तुम्हाला चांगलं ठरेल. नक्की श्रवण करा किंवा वाचा. नक्की कोणीतरी एका व्यक्तीने आपल्या घरात हा चौथा अध्याय वाचायचाच आहे. यात दत्त जन्माची कथा सांगितलेली आहे, म्हणून हा दत्त जयंतीला गुरुचरित्रातील बरोबर बारा वाजता चौथा अध्याय वाचा. आणि आपल्याला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दत्त जन्माच्या वेळी आपल्याला दत्त गुरूंची, स्वामींची आरती करायची आहे. पुन्हा एकदा सांगते, गुरुचरित्रातील चौथा अध्याय बरोबर दत्त जयंतीच्या दिवशी बरोबर दुपारी बारा वाजता वाजा वाचायचा आहे. जे एका व्यक्तीने जरी वाचला घरातील आणि इतर व्यक्तींनी ऐकला तरीही चालेल, पण चौथा अध्याय वाचायचा आहे. जन्म दत्त दत्तगुरूंच्या जन्माची कथा त्यात वर्णन केलेली आहे. आणि बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी दत्तगुरू महाराजांची, स्वामींची आपल्याला आरती करायची आहे. प्रथम गणपती बाप्पाची आरती आरती करा, दत्तगुरू महाराजांची, स्वामींची, आपल्याला आपल्या घरात आपल्या मा लक्ष्मी मातेची आरती करा. अशा तीन चार आरत्या या दिवशी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या दिवशी आपल्याला तुळशी पूजन सुद्धा करायचे आहे. दोन चमचे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करा. त्याचबरोबर दोन चमचे कच्चे दूध, गाईचे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद आपल्याला औदुंबराला, उंबराच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचे आहे. साक्षात स्वामी दत्तगुरू महाराज औदुंबराच्या झाडात वास करतात, सर्वांनाच माहीत आहे, अगदी लहान लेकरांना सुद्धा माहीत आहे. औदुंबराच्या झाडात प्रत्यक्ष स्वामी महाराज, दत्तगुरू महाराज वास करतात. म्हणून दोन चम चमचे कच्चे गाईचे दूध, दत्त जयंतीला कच्च्या गाईच्या दुधाला, गाईच्या कच्च्या दुधाला खूप खूप महत्त्व आहे. आपण जे स्वामींना अभिषेक घालू त्यात सुद्धा कच्चं दूध वापरा. तुळशी मात्र तुळशी मातेची पूजन करू त्यात सुद्धा दोन चमचे कच्चं दूध वापरा. औदुंबराला पाणी अर्पण कराल तुम्ही त्यात सुद्धा आधी दोन चमचे कच्चे दूध अर्पण करा. असं दोन तीन उपाय कच्च्या गाईच्या कच्च्या दुधाचा या दिवशी नक्की उपाय करा. त्यानंतर घराच्या मुख्य दारावर हळदी कुंकवाने ओम आणि स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचे लेपन अवश्य महिलांनी करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला संध्याकाळी करा किंवा स सकाळी माता लक्ष्मीची पूजा करून महालक्ष्मी अष्टकाची सेवा करायची आहे. आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करायचं आहे. महिलांनी हा उपाय मार्गशीर्ष पौर्णिमेला जर केला, अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल तुमच्या घरात. जन्मांची गरिबी दारिद्र्य निघून जाईल. माता लक्ष्मी खूप प्रसन्न होईल. मार्गशीर्ष पौर्णिमेला नक्की सोळा वेळा महालक्ष्मी पठण अष्टक पठण करा. नाही जमलं किमान एक वेळा तरी नक्की करा. सकाळी करा, संध्याकाळी करा. मी म्हणल आंघोळीनंतर स्वामींची पूजा कराल, दत्तगुरू महाराजांची पूजा कराल, चौथा अध्याय वाचाल, आरती कराल. त्यानंतर लगेच जरी तुम्ही महालक्ष्मी अष्टक पठण केलं तरीही चालेल. तुळशीजवळ दीप प्रज्वलित करा. यामुळे घरात सोन्यासारखे दिवस येतात. या दिवशी दाराशी लहान का होईना रांगोळी काढा, गुलाबाचे अत्तर शिंपडा किंवा गुलाबाच्या वासाची अगरबत्ती लावा. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते, सोन्याच्या पावलांनी घरात येते आणि अखंड वास करते. या दिवशी आपल्याला कारलं कारलं आणि नॉनव्हेज अजिबात हे घरात पदार्थ उकडवू नका, खाऊ नका. कुणी बाहेरून आणत असेल विकत अजिबात नाही. महिलांनी हा आपल्या घरात नियम जरूर पाळा. दत्त जयंती आहे, नॉनव्हेज अगदी खाऊ नका, वर्ज्य करा. आणि एक भाजी म्हणजे कारलं सुद्धा खाऊ नका, या दिवशी घरात उकडवू नका. कारलं आणि नॉनव्हेज आपल्या घरात उकडवू नका, बाहेरून सुद्धा आणून खाऊ नका. घरात शांततेचं प्रसन्नतेचं वातावरण ठेवा. भांडण तंटा होऊ नये याची काळजी घ्या. या दिवशी मंदिरामध्ये जाऊन दिवे लावायचे आहे आपल्याला. एक तरी कुठलंही मंदिर असू दे, गणपती बाप्पाचं असू दे, स्वामींचं, दत्तगुरू महाराजांचं, महा देवीचं असू दे, कुठल्या तरी एका मंदिरात गाईच्या तुपाचा दिवा लावून या. एक दिवा पिंपळाखाली सुद्धा लावा. स्वामींचे, दत्तगुरू महाराजांचे मंदिर असेल त्यात लावा, पिंपळाखाली एक दिवा लावा. असा एक तरी दिवा आपल्याला लावायचा आहे. जेवढी सेवा करता येईल आपल्याला घरात, तुम्हाला मंदिरात नाही जाता आलं काही कारणा कारणामुळे नाही जाता येत, घरी सेवा करा, घरी आपल्या स्वामींचं दर्शन करा. तुमच्याकडं पो पोथी असेल, फोटो पण नसेल, मूर्ती पण नसेल, तुमच्याकडे एखादी पोथी तर असेल, त्यात सुद्धा स्वामी असतात, त्यात दर्शन घ्या, स्वामींची सेवा करा. दर्शन नाही जमलं तुम्हाला त्या दिवशी खरंच खूप गर्दी असते मंदिरांमध्ये. माझ्या काही मैत्रिणींना, माझ्या दादांना मुलं असतील लहान लेकरं, त्यांना घेऊन नसल जमत जात आहेत, घरात तुम्ही सेवा केली तरीही चालेल. मी म्हणेल स्वामी चरित्र सारामृत त्या दिवशी एकवीस अध्याय पठण करून टाका. साक्षात स्वामी तुम्हाला घरी येऊन दर्शन देऊन जातील. एकवीस अध्याय अगदी लहान लहान आहे, एक दीड तासात तुमचं एक पाठ एक पारायण होऊन जाईल. श्री स्वामी चरित्र सारामृत एकवीस अध्याय एक पाठ जर महिलांनी करा, पुरुषांनी करा, पण घरात एका व्यक्तीने तरी हा एक पाठ करून टाका. तुम्हाला मंदिरात जायची सुद्धा गरज नाही हो. स्वामी साक्षात येऊन तुम्हाला दर्शन देऊन जातील. दत्तगुरू महाराज येऊन तुम्हाला दर्शन देऊन जाईल. बघा, करून बघा. या दिवशी मीठ, दूध, दही, तांदूळ, झाडू कुणालाच देऊ नका, उसनवार देऊ नका. महालक्ष्मी घरातून निघून जाते. तसंही कुठल्याच संध्याकाळी कधीच घरातून या वस्तू महिलांनी आपल्या घरातून या गोष्टी कुणालाच उसनवार देऊ नये. या दिवशी आपल्याला पिवळ्या वस्तूंचाच नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी आपल्याला पुरणपोळी, खीर, खीरीत सुद्धा तुम्ही थोडी केशर टाकली तरी चालेल, बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू या पिवळ्या वस्तूंचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आणि नैवेद्यात एक भाजी म्हणजे घेवड्याची भाजी स्वयंपाकात महिलांनी अवश्य बनवून त्याचा नैवेद्य दाखवून घरातील मंडळींनी प्रसाद घ्यायचा आहे. सगळ्यांनी आनंदाने जेवण करा. आधी स्वामींना, दत्तगुरू महाराजांना नैवेद्य दाखवा. गोडाचा एक जरी पदार्थ असेल, पुरणपोळी असो, बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू, एक तरी काहीतरी गोड ठेवा आणि घेवड्याची भाजी, साधा वरण भात, तूप टाकून हा नैवेद्य दाखवला. पोळी, भाकरी काहीही चालेल, पण घेवड्याची भाजी आणि पुरणपोळी, बेसनाचे लाडू, बुंदीचे लाडू, काहीतरी जिलेबी जे असेल तुमच्या घरात गोड, त्याचा एक नैवेद्य दाखवा. या दिवशी केळीचे दान अवश्य करा. गूळ फुटाणे दान करा. केळी केळी आपल्याला मिळतात बाजारात, केळीचे दान करा किंवा गूळ फुटाणे तुम्हाला पिवळ्या वस्तूचं दान करायचं आहे. तुम्ही मंदिरात गेला, मंदिराबाहेर गरीब लोक बसलेले असतील, लहान लेकरं असतील, त्यांना डझनभर केळी घेऊन द्या ना, त्यांचं पोट भरेल. माता लक्ष्मी तर प्रसन्न होईल, स्वामींचा सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळेल. घरातील या दिवशी घरात आनंदाने जेवण करा. आधी देवांना नैवेद्य दाखवा आणि आनंदाने जेवण करा. त्याचबरोबर रात्री बारा वाजता चंद्राकडे टक लावून बघा आणि गायत्री मंत्र आपल्याला बारा वेळा पठण करायचा आहे. आणि बारा वेळा गायत्री मंत्र पठण करून मनातल्या मनात पठण केला तरीही चालेल. आणि लगेच झोपी जा, कुणाशीच बोलू नका, अगदी कोणीच नाही. नवरा बायको हा उपाय करत असतील तरी एकमेकांशी बोलू नका, लगेच झोपी जा. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा खूप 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 प्रभावी उपाय आहे, नक्की करून बघा. या दिवशी दीपदानाला खूप महत्त्व आहे. देवघरात, मुख्य दारात, खिडकीत, तुळशीजवळ, गॅसजवळ, माठाजवळ, गोशाळेत, मंदिरात, पिंपळाच्या झाडाखाली, आवळ्याच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाजवळ असे दीपदान, तुम्हाला जेवढं दीपदान जमेल, आपलं घरसुद्धा आपल्यासाठी मंदिरच असतं हो महिलांसाठी. त्या मुख्य दाराशी, देवघरात, तुळशीजवळ, असं जरी माठाजवळ आपल्या घरात जरी तुम्ही दीपदान केलं तरीही चालेल. जन्मांची गरिबी दारिद्र्य दूर होईल, सुखाची वैकुंठाची प्राप्ती मिळते मनुष्याला. महिलांनी आठवणीने तुम्हाला जिथे दीपदान करता येईल तिथे करा.
पण नक्की दीप दीपदान करा. या दिवशी महिलांनी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी शिवपिंडीवर कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक करून नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. चंदन, बेल, फूल वाहून माता पार्वतीला सुद्धा सात शृंगाराच्या वस्तू अर्पण करा. देवळात सुद्धा एक दीप लावून मग घरी या. अखंड सौभाग्य प्राप्त होते. घरावर कधीच संकट येणार नाही. लक्ष्मीची प्राप्ती होते. घर सुख, ऐश्वर, धनधान्याने भरते. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी गाईची शेणी घ्यायची आहे. गाईची शेणी व तुम्ही जाळून घ्या थोडीशी गॅसवर वगैरे किंवा एखाद्या भांड्यात जाळून घ्या. त्यावर कापूर जाळून त्यावर थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे. बाकी यात काहीच जाळू नका. कोणी सांगितलं लवंगा जाळा, मिरी जाळा, नाही. दत्त जयंतीला थोडीशी चिमूटभर मोहरी तुम्ही कापरावर जाळून हा कापूर संपूर्ण घरात धूप फिरवा. संध्याकाळी सुगंधित सात अगरबत्त्या घरात लावून द्या. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक रूममध्ये लावून द्या घरात. आणि ह्या उपायाने दत्तगुरू महाराजांची, स्वामी महाराजांची कायम कृपा राहील तुमच्यावर. फक्त गाईची शेणी जाळा, त्यावर कापूर जाळा, पिवळी मोहरी त्या कापरावर जाळायची आहे. बाकी काही नका जाऊ जाळू. संपूर्ण धूप घरात फिरवा आणि धूप फिरवल्यानंतर सात अगरबत्त्या आपल्या घरात लावून द्या. दत्तगुरू महाराजांची कायम तुमच्यावर कृपा राहील. स्वामी महाराज खूप प्रसन्न होतील, भरभरून देतील. नक्की हे उपाय करा. जे आवडतील उपाय ते करा. स्वामी चरित्र सारामृताचं एक तरी पारायण अवश्य या दिवशी. आपण खूप वेळ स्वतःसाठी देतो, इतरांसाठी देतो, स्वामींसाठी सुद्धा एक दीड तास ह्या दत्त जयंतीला नक्की काढा. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.